badlapur चे माजी नगरसेवक आणि भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे यांनी आपल्या प्रभागात बांबू लागवडीचा अभिनव प्रयोग केलाय. संभाजी शिंदे यांनी 2000 बांबूच्या झाडांची लागवड करण्याचं महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट निश्चित केलंय. त्यातील पहिल्या टप्प्याअंतर्गत 500 झाडांची लागवड करण्यात आली आहे. ही झाडं मुख्यतः सार्वजनिक ठिकाणी, रस्त्याच्या कडेला आणि मोकळ्या जागांमध्ये तसंच सोसायट्यांच्या आजूबाजूला लावण्यात आली आहेत. बांबूच्या झाडांची निवड ही पर्यावरणदृष्ट्या फारच उपयुक्त मानली जाते. या झाडांमुळे अधिक ऑक्सिजन तयार होतो, मातीची धूप थांबते, कार्बन शोषण होतं आणि शहरी तापमान कमी करण्यास मदत होते. या अभियानामध्ये badlapur नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड तसंच उद्यान विभागाचे अधिकारी लवटे यांनी देखील सहभाग घेतलाय. केवळ झाडं लावणं इतकाच या उपक्रमामागचा उद्देश नसून झाडांची जोपासना करणं आणि स्थानिक नागरिकांचा सहभाग वाढवणं हे या उपक्रमाचं मूलभूत तत्व आहे. त्यामुळंच त्यांनी आपलं झाड आपली जबाबदारी हे ब्रीद सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. या मोहिमेत स्थानिक युवक, महिला मंडळं, ज्येष्ठ नागरिक संघटना तसंच शाळांमधले विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत, हे विशेष. Ekmat news, Badlapur.